नमस्कार मित्रांनो, काल आपल्या marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. ही बातमी पाहताच अख्ख्या maharashtraने तर आनंद व्यक्त केलाय, marathi माणूस नाचू लागलाय. कारण मित्रांनो, कधी मी सरकारचं कौतुक केलं नाही, बोलत असताना चिमटच काढत राहिलो, पण आज खऱ्या अर्थानं मी सरकारचं मनापासून आभार मानतो, कारण आपल्या marathi भाषेचा दर्जा वाढला आणि अभिजात भाषेत रूपांतर झालंय. मित्रांनो, खऱ्या अर्थाने 2013 सालापासून हा संघर्ष चालू होता आणि काल कुठेतरी आपला संघर्ष फळाला आलाय. मित्रांनो, कसं आहे, marathi भाषा तर माझी देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलीच आहे, पण आता तिचे गोड बोले कौतुके सात समुद्राच्या पार जाणार आणि माझी marathi भाषेचा आणखीनही डंक वाजणार. कसं आहे मित्रांनो, त्याच्यात काही नियमावली होती, मी 4 नियमावली वाचली, पण त्यातली ठळक ठळक 2च नियमावली लक्षात ठेवली. मित्रांनो, इतकी सुंदर नियमावली आहे की कुठली भाषा असावी ती प्राचीन भाषेपासून असावी आणि कुठली कॉपी पद्धतीची भाषा नसावी आणि ती शुद्ध असावी, आणि ती म्हणजे माझी marathi भाषा. त्या नियमावलीत पहिल्या नियमाला ती पहिल्यांदाच पास झाली. तर मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करेन, सगळ्या कमिटीचं अभिनंदन करेल आणि सरकारचं सुद्धा अभिनंदन करेल, कारण आता माझी marathi भाषा प्रत्येकाच्या तोंडात दिसणार नाही तर प्रत्येकाच्या मनामनात जाणार, सात समुद्रापार डंका वाजणार. हे सरकारचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि प्रत्येकाला सांगेन, आता लाजू नका, तर आता डायरेक्ट माल दाखवा, आम्ही marathi असल्यालाच आणि marathi असल्यालाच मला गर्व आहे आणि गर्व कायम राहणार. आम्ही भाग्य बोलतो marathi, चालतो marathi, आमचं भाग्य आहे आम्हाला marathi भाषा येते. तर खरंच सरकारचं खूप मनापासून आभार. जी 2013 पासून कमिटी काम करत होते त्या कमिटीचं त्यांचं सर्वांचं मनापासून आभार. आणि आज कुठेतरी आपलं marathi माणसांचं जीवन सार्थकी लागले ह्याचाच मला आनंद आहे. आणि आपण सर्वांनी आता एकत्र या, गोणी गोविंदा नांदा आणि मराठीतच बोला, मराठीतच चाला आणि marathi माणसाला सपोर्ट करा.